नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. शासनाच्या कृषी विभागाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना फळबाग, ठिबक सिंचन तसेच कृषी यांत्रिकीकरणासाठी विविध योजनांच्या माध्यमातून अनुदान देण्यात येतं. यासाठी तालुका मा- पातळीवर सोडत काढून लाभार्थ्यांची निवड करण्यात येते. मात्र वर्षभरात अनुदान नसल्याने जिल्ह्यात यांत्रिकीकरण योजनेचे हजारो अर्ज धूळ खात पडून आहेत. तसेच तालुका पातळीवर यासाठीची सोडतही निघाली नसल्याने दिसून येते. केंद्र व राज्य शासनाच्या वतीने कृषी विभागाच्या मार्फत शेतीमध्ये आधुनिकीकरण यावे, पाण्याची बचत होऊन शेतीचे सरासरी उत्पन्न वाढावे यासाठी विविध योजनांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना थेट अनुदान देण्यात येतं. यामध्ये पांडुरंग फुंडकर फळबाग योजना, कृषी यांत्रिकीकरण योजना, ठिबक सिंचन खरेदी यासह अन्य काही योजनांमधून शेतकऱ्यांना थेट अनुदान देण्यात येत असतं. मात्र यावर्षी काही योजनांच्या अनुदानाची रक्कम कमी प्रमाणात आली असून त्यानुसार तालुका स्तरावर सोडत काढून शेतकऱ्यांना अनुदान वितरित करण्यात आले. मात्र कृषी यांत्रिकीकरण योजनेला अनुदानच आले नसल्याने जिल्ह्यातील हजारो शेतकऱ्यांचे अर्ज धूळखात पडून आहेत. कृषी यांत्रिकीकरण योजनेतून जिल्ह्यातील हजारो शेतकऱ्यांनी लाभ घेऊन शेतीला आधुनिकतेची जोड दिली आहे. त्यामुळे या योजनेचा लाभ घेऊन शेतीतील उत्पन्न वाढवण्याचा शेतकऱ्यांचा मानस आहे. मात्र अनुदान न आल्याने यावर्षी शेतकऱ्यांचा भ्रमनिरास झाल्याच्या प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. Bureau report, seven star news.